माधवनगर ग्रामपंचायतीत कार्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो आणि सदस्य सुवर्णा कोरडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माधवनगरमधील दोन महिला सामाजिक कार्यकर्त्या अहिल्याबाई होळकर पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केलाय. माधवनगर ग्रामपंचायतीत कार्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. जयंती दिनी लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो आणि माधवनगर ग्रामपंचायत सदस्य सुवर्णा कोरडे यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत अभिवादन केले. यावेळी माधवनगरमध्ये सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या माजी ग्रामपंचायत सदस्य रेखाताई शेंडे आणि खुशबू टाक यांना अहिल्याबाई होळकर पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलाय. या अभिवादन कार्यक्रमास ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य दीपाली कदम, सदस्य सागर भोरे, सर्व अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत head clerk Sunil Manjrekar, clerk Dinkar Hattikar, Amit Khade, Ajit Mohite, Avinash Mane, Sachin Shinde, Milind Awale, Prem Pawar, Rani Shinde आणि कर्मचारी उपस्थित होते.